नमस्कार. सारंगने जानकी आणि लताबाईंचा जीव वाचवल्यानंतर ऐश्वर्याला चांगलंच खडसावलेलं असतं. तेव्हा मात्र त्याने ऐश्वर्याशी संबंधसुद्धा तोडलेले असतात. सौमित्राच्या मदतीने त्याने ऐश्वर्याच्या तोंडावर घटस्फोटाचे पेपर मारलेले असतात. तो ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या, खरं सांगायचं तर मला तुमच्याशी बोलायची इच्छासुद्धा राहिली नाही. ऐश्वर्या, तुम्ही एक नंबरच्या खोटारड्या आहात. आजपर्यंत तुम्ही माझा फायदा घेऊन राहिलात तुमची कारस्थानं यशस्वी करण्यासाठी. मी तुमच्याशी नवरा म्हणून खूपच चांगल्या प्रकारे वागण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही मात्र माझ्या मनाचा कधीच विचार केला नाहीत. आता सगळं काही संपलं ऐश्वर्या, मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, आता हे सर्वच समाप्त झालं पाहिजे, कारण मला या कोणत्याच गोष्टीमध्ये आता रस राहिला नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्याला खूपच राग आलेला असतो. शेवटी ऐश्वर्या मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही माझा विचार करत नाही आहात, मी तुमचा विचार करणार नाही सारंग. हो, तुम्ही नवरा म्हणून मला कधीच मान्य नव्हतात, पण नाईलाजास्तव मला तुमच्याशी लग्न करावं लागलं, कारण या रणदिवेंना मला उद्ध्वस्त करायचं होतं. तेव्हा जानकी सारंगला बोलते, सारंग भाऊजी, आता स्वतःचं मन धीट करा, कारण ऐश्वर्या जे काही बोलतीये ते सर्व खरं आहे. ऐश्वर्याचं तुमच्यावरती कधीच प्रेम नव्हतं सारंग भाऊजी. तेव्हा लगेच सारंग बोलतो, खरं सांगू का, जखमेवरच्या खपल्या का काढतीयेस जानकी वहिनी? मुळात जी गोष्ट मला माहिती आहे ती गोष्ट तू मला सांगून सांगून त्रास देतीयेस. तेव्हा मात्र जानकी बोलते, म्हणजे म्हणजे तुम्हाला या गोष्टीचा अंदाज आहे तर मग तुम्ही कशाला उगाच हिच्या पाठीपाठी करताय? तेव्हा लगेच सारंग बोलतो, अजिबात नाही. तेवढ्यात ऋषिकेश बोलतो, ते सर्व जाऊ देत, पार्वती आई, पार्वती आई तू बरी आहेस ना? तुला कुठे लागलं तर नाही ना? तेव्हा सारंग मोठ्याने बोलतो, दादा थांब, दादा तू ज्यांना पार्वती आई म्हणतोस त्या पार्वती आई नाहीतच. तो सुद्धा एक ऐश्वर्याने रचलेला सापळा आहे ज्यामध्ये तुम्ही सर्वजण अडकलात, फक्त जानकी वहिनी सोडून. कारण जानकी वहिनीला आईची काळजी, जानकी वहिनीला पूर्णपणे खात्री होती की ह्या पार्वती आई नाहीत म्हणून. मी तर प्रत्येक वेळेला जानकी वहिनीलाच घाबरायचो, पण ऐश्वर्याने आज तर हद्दपार केली. आज ज्या प्रकारे ऐश्वर्या चुकीचं वागली ती पद्धत चुकीचीच होती.
आणि खरं सांगायचं तर याच गोष्टीचा मला त्रास झालाय. ऐश्वर्या, तुम्ही खरंच खूप चुकीचं वागलाय. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठ्याने बोलते, सारंग शांत व्हा, काय करताय तुम्ही? त्यावेळेला सारंग बोलतो, ऋषिकेश दादा मी खरं तेच सांगतोय, तुझा माझ्यावरती विश्वास आहे की नाही? तेव्हा लगेच ऋषिकेश म्हणतो, हो आहे माझा विश्वास. खरं सांगायचं तर ही पार्वती आई नाही, या गोष्टीवरती माझा विश्वास नाही बसू शकत, कारण माझ्यावरती जर का सुमित्रा आईनंतर कुणी प्रेम केलं असेल तर त्या पार्वती आईने. तेव्हा लगेच मोठ्याने सारंग बोलतो, करणारच ना, शेवटी एकुलता एक जावई आहेस त्यांचा, म्हटल्यावरती त्या तुझ्यावरती प्रेम करणारच. हे ऐकताच ऋषिकेश बोलतो, तू काय बोलतोय सारंग, कळतंय का? अरे जरा विचार कर, तू मला यांचा जावई का म्हणतोस? तेव्हा लगेच सारंग बोलतो, कारण जानकी वहिनी पार्वती आई म्हणजेच लताबाईंची मुलगी आहे. लताबाईंनी जानकीबाई जानकीला जानकी वहिनीला मधुभाऊंच्या आश्रमामध्ये सोडलं होतं. हे ऐकून जानकीच्या डोळ्यातून पाणीच येतं. जानकीला खूपच आनंद होतो. जानकी आतल्यात हुंदके देत रडत असते. सुमित्रा समोरच उभी असते. त्यावेळेला सुमित्रा नानासाहेब यांना मोठा धक्का बसतो. त्यावेळेला ऋषिकेश बोलतो, काय या लताबाई आहेत आणि त्या जानकीच्या आई आहेत? तेव्हा लगेच सारंग बोलतो, हो, केवढं मोठं ओझं माझ्या डोक्यावरून आज हलकं झाल्यासारखं वाटतंय. तेव्हा ऐश्वर्या बोलते, अक्कल आहे का? अरे बावळट माणसा, तुला तर अक्कल नाहीच हे मला माहितीच होतं, पण आता तू जे काही वागलायस ना त्यामुळे तू हे सिद्ध केलंयस की तुझी लायकी सुद्धा नाही आहे आमच्या समोर उभं राहायची. खरं तर तू चुकीचं वागलास सारंग, तुला कळतच नाही. त्यावेळेला सारंग बोलतो, ऐश्वर्या मला तुमच्याशी बोलायचंच नाही. ऐश्वर्या आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडलेली असते. ऐश्वर्या मोठ्याने बोलते, काही झालं तरी सुद्धा मला या गोष्टीचा त्रास होतो, त्रास. खरं सांगायचं तर मला ही गोष्टच पटत नाही. आता सर्व काही संपल्यातच जमा आहे. तेवढ्यात जानकी हळूहळू लताबाईंजवळ जाते. तेव्हा लताबाई जानकीच्या गालावरून हात फिरवत तिच्या गालाची पप्पी घेत तिला जवळ घेतात आणि रडत रडत म्हणतात, जानकी जानकी बाळा मला माफ कर, माझं चुकलं, पण तुझ्या या आईची परिस्थिती नव्हती ग बाळा तुला पोसायची, म्हणून तर मी मधुभाऊंच्या आश्रमामध्ये तुला नेऊन सोडलं.
त्यावेळेला जानकी बोलते, आई आई तुला मी कधीपासून शोधत होते, तुझा फोटोच होता जी माझ्यापर्यंत आठवण होती. आई खरं सांगू का, आज मला खूप आनंद झालाय, माझी आई मला मिळाली आहे. खरं सांगायचं तर माझ्या आईची आणि माझी भेट झाली आहे. तेव्हा मात्र ऋषिकेश लताबाईंजवळ येतो आणि लताबाईंच्या पाया पडत म्हणतो, मी तर तुम्हाला पार्वती आई म्हणूनच ओळखत होतो, आपलं एक असं वेगळंच बॉन्डिंग तयार झालंय. तेव्हा लताबाई म्हणतात, चालेल ना ऋषिकेश राव, तुम्ही माझ्या मुलासारखेच आहात, तुम्ही माझा मुलगाच आहात, जशी माझ्यासाठी माझी जानकी तसे तुम्ही. आणि तसंही ऋषिकेश राव, मी स्वतःला खूपच धन्य समजते, माझ्या जानकीला आश्रमामध्ये सोडून सुद्धा तिला तुमच्यासारखा जोडीदार मिळाला. खरंच काय नशीब आहे बघा ना माझ्या पोरीचं. पण माझं नशीब मात्र फुटकं, लहानपणीच माझ्या मुलीला माझ्यापासून दूर करावं लागलं. परिस्थितीमुळे माणसाला काही काही निर्णय घ्यावे लागतात आणि ते निर्णय तात्काळ नाही घेतले तर मात्र काय ओढावेल परिस्थिती ती सांगू शकत नाही. तेव्हा सारंग बोलतो, लताबाई मी सुद्धा तुमची माफी मागतो. तेव्हा लगेच लताबाई बोलतात, सारंगराव तुम्हाला माफी मागायची गरजच नाही, कारण सारंगराव तुम्ही आज स्वतःहून माझ्यासाठी स्टँड घेतलात, तुम्ही आज स्वतःहून माझ्या पाठीशी उभं राहिलात आणि म्हणूनच कदाचित मला माझ्या मुलीला भेटता आलं. सारंगराव खरंच thank you, तुमचे आभार कसे मानावेत तेच कळत नाही, पण खूप खूप धन्यवाद. तेव्हा मात्र सारंग खूपच खुश असतो, सारंगला खूपच आनंद झालेला असतो. त्यावेळेला सारंग मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपलं, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचाच नाही. एक गोष्ट मात्र नक्की, जे आहे ते तुमच्या समोर आहे, बाकी मला कोणत्याच गोष्टीमध्ये इंटरेस्ट राहिला नाही म्हणजे नाही. जानकी तिच्या आईला घट्ट मिठी मारते. तेवढ्यात सारंगचं लक्ष ऐश्वर्याकडे जातं आणि सारंग ऐश्वर्याला फरफटत बाहेर काढतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सारंगने ऐश्वर्याच्या बाबतीत जे काही केलं ते योग्य होतं का? जानकी आणि लताबाईंची भेट घडवून आणली ते योग्य होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.